बाबांनी मला नवीन दप्तर आणले, नवीन कपडे आणले, तुझ्यासाठी काहीच नाही आणलं. तसं मुली शिकून काय फायदा? मुलींना पुढे जाऊन चूल आणि मुलंच सांभाळायचं आहे.
शिकायचं म्हटलं तरी तुला बाबा 10वीपर्यंत शिकवतील. 10वी झाल्यानंतर तुझं लग्न लावून द्यायचं ठरवलं.
कोणत्याच क्षेत्रात तू माझी बरोबरी करू शकत नाही. शेवटी मुलगा हा मुलगाच असतो आणि मुलगी ही मुलगीच असते. मुलगा मुलगी कधीच समान होऊच शकत नाही.
अंग शेवटी मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. वेळेला मुलगाच कामाला येतो, तुझा काय उपयोग? तू अबला आहेस, तुझ्या हाताने काहीच नाही होणार. तुझ्या आयुष्यात फक्त आणि फक्त समस्याच आहे. कुठल्याही समस्येचे उत्तर तुझ्याकडे नाही.
हो हो, मी अबला आहे. कधी कधी माता भगिनी तर कधी तुझी सहचारी. हो हो, मी अबला आहे. कधी माता भगिनी तर कधी तुझी सहचारी. अनेक नाते निभावते मी, जगून सुद्धा मरते मी. कधी कळेल तुला माझी किंमत? कधी काढली समाजासमोर माझी धिंड? कधी छाटला माझा गर्भातच पिंड? कधी केले जातात माझ्या चरित्र्यावर नको नको ते वार? कधी छाटले जातात माझ्या शिक्षणाचे पंख? कधी लावला जातो माझ्या करिअरवर डंक? तरीही थांबत नाही ही भारतीय नारी. सर्व काही भोगून ती ठरते सगळ्यात भारी. समाजाने यांना सुद्धा ठरविलं होत अबला, कष्ट करून बनल्या या सर्व सबला.
अंतरिक्ष के लिए बनी हूँ मैं, अंतरिक्ष में ही रहूंगी. अंतरिक्ष के लिए काम मेरा, अंतरिक्ष में ही मर जाऊंगी. कहते कहते हुई अंतरिक्ष काम बड़ा मैं कर गई. कहते कहते हुई अंतरिक्ष काम बड़ा मैं कर गई. करनाल की बेटी मैं कल्पना अंतरिक्ष में एक सितारा बन गई. करनाल की बेटी मैं कल्पना अंतरिक्ष में एक सितारा बन गई.
जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य बोलते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. अंगणातील तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माई यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकेल तर त्याची गय केली जाणार नाही. घेऊन जा यांना आणि गर्दन मारा यांची.
माझ्यामुळे शिकली गोरगरिबांची मुले. मीच ज्ञानज्योती, मीच ज्ञानज्योती, सावित्रीबाई फुले.
सोडला रूढी परंपरांचा पाश, सोडला रूढी परंपरांचा पाश, हाती घेतला गरिबांच्या शिक्षणाचा ध्यास, हाती घेतला गरिबांच्या शिक्षणाचा ध्यास. स्वतःच्या सुखावर बांधून धोंडा, स्वतःच्या सुखावर बांधून धोंडा, अटकेपार लावला रयतेचा झेंडा, अटकेपार लावला रयतेचा झेंडा. जशी सोबत होती महात्मा फुलेंची सहचारिणी, जशी सोबत होती महात्मा फुलेंची सहचारिणी, तशीच साथ दिली बनून, तशीच साथ दिली बनून भाऊरावांची अर्धांगिनी, भाऊरावांची अर्धांगिनी.
झांसी की मैं रानी थी, बहादुर की मर्दानी थी, इतिहास के पन्नों पर लिखी अमर मेरी कहानी थी.
मैं स्वर कोकिला, मैं स्वर सम्रानी, मैं स्वर कोकिला, मैं स्वर सम्रानी, मेरे वाणी ने छुआ आकाश, अटूट रहा आपका विश्वास. मेरे वाणी ने छुआ आकाश, अटूट रहा आपका विश्वास. युगों युगों तक चलता रहा मेरा ये प्रयास, युगों युगों तक चलता रहा मेरा ये प्रयास.
जेव्हा स्त्रियांना होते समाजामध्ये दुय्यम स्थान, जेव्हा स्त्रियांना होते समाजामध्ये दुय्यम स्थान, गोपाळराव जोशींनी काम केले तेव्हा महान. जाणून समाजातील समस्यांचे भान, दिले मला विशीतच वैद्यकीय ज्ञान.
माझ्या भीमाची सावली दीनदलितांची आई, माझ्या भीमाची सावली दीनदलितांची आई, अशी भाग्यशाली त्यागमूर्ती मी आई माता रमाई.
सिंधुताई नाव माझं, परिचय उभ्या भारताला. सिंधुताई नाव माझं, परिचय उभ्या भारताला. धुवून टाकली मरगळ मी समाजाच्या मनावर, धुवून टाकली मरगळ मी समाजाच्या मनावर. मन माझं मोठं करून केली अनाथांची सेवा, मन माझं मोठं करून केली अनाथांची सेवा, केली अनाथांची सेवा.
यदि मैं इस देश की सेवा करते हुए मर भी जाऊं, यदि मैं इस देश की सेवा करते हुए मर भी जाऊं, मुझे इसका गर्व होगा. मेरे खून की हर एक बूंद तरक्की में और मजबूत और गतिशील बनाने में योगदान देगी.
गर्व है मुझे, मैं नारी हूँ, अकेले ही सब पर भारी हूँ. तोड़कर हर पिंजरा जाने कब उड़ जाऊंगी. चाहे लाख बिछा दे बांधे से, फिर भी दूर आसमान में अपनी जगह बनाऊंगी. गर्व है मुझे, मैं नारी हूँ, अकेले ही सब पर भारी हूँ. मुलगी नको मुलगी नको म्हणताय, तुम्हाला नवरी मिळेल काय? भारतात एक द्रौपदी तुम्हाला आजच्या कलियुगात चालेल काय?
मुलगा मुलगी एक समान, मिळून वाढवू देशाचा सन्मान. जय हिंद.